नमस्कार, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशी जत्रा पाहणार आहोत ज्या जत्रेला जाण्यासाठी पण 11 दिवस संपूर्ण पाळणूक केली जाते. मच्छी, मटण, चिकन न खाता या जत्रेला जाण्या अगोदरच या गावातील लोक संपूर्ण पाळणूक करतात. अशी सावंतवाडी तालुक्यातील जत्रा पाहायची आहे की नाही?
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे तो म्हणजे कलया मलया जत्रोत्सव नेमे येथे. आणि नेमेची हे देवस्थान म्हणजे एक कडक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. या मंदिराला जत्रोत्सवाला जरी जायचं असलं तरी आपल्याला पाळणूक करून जावंच लागतं आणि कमीत कमी 11 दिवस तरी पाळणूक या ठिकाणी जायच्या अगोदर करावी लागते. म्हणजे मच्छी मटण न खाता आणि स्त्रियांनी पण पाळणूक करूनच त्या ठिकाणी जावं लागतं. आणि नेमे गावातील बरेचसे लोक या टायमिंगलाच म्हणजेच या वेळेत संपूर्ण पाळणूक केलेली असते. आणि आज आपण पहिल्यांदाच जत्रोत्सवाला जात आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर मी तुम्हाला तिथला जी जत्रा आहे ती दाखवण्याचा प्रयत्न शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओतनं करणार आहे. परंतु भावई देवीच्या लोटांगणाच्या जत्रोत्सवाला हवा तसा प्रतिसाद मला मिळाला नाही असं मला वाटतं. सगळ्यांच्या स्टेटसला हा व्हिडिओ असायला हवा होता, परंतु थोड्या कमी लोकांनीच हा व्हिडिओ शेअर केला. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या भावई देवीचा जो लोटांगणाचा उत्सव आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि अनेक भाविक भक्त हे बाहेरील जे असतील त्यांना या देवीची महती समजून नक्की येतील. त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. रस्ता लहान असल्यामुळे थोडासा ट्रॅफिक पण होता. बघूया आता कशा प्रकारे ट्रॅफिक सुटतं ते.
सावंतवाडी तालुक्यातील असं एक गाव, ज्या गावामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं एक मंदिर. या मंदिरात प्रवेश करायचा म्हटला तरी अचानक आपण जाऊच शकत नाही. कमीत कमी 11 दिवस या मंदिरात प्रवेश करण्या अगोदर पूर्णपणे पाळणूक करूनच या मंदिरात जावं लागतं. असं हे मंदिर म्हणजेच नेमे गावातील कलेश्वर मलेश्वर म्हणजेच कलया मलया देवस्थान नेमे. डोंगराच्या कुशीमध्ये असलेले हे मंदिर खूप सुंदर आणि निसर्गाच्या वातावरणात आपल्याला पाहायला मिळतं. कोकणच्या रायडर या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला पहिल्यांदाच, मी पण पहिल्यांदाच अनुभवतोय तो म्हणजे नेमे गावातील ही जत्रा. खरं तर या जत्रेमध्ये कोणीही येणार नाही. जे लोक जमलेले आहेत ते संपूर्णपणे पाळणूक करूनच या मंदिरात येतात. त्यामुळे या मंदिराला आणि या जत्रेला एक पावित्र्याची जत्रा म्हणून ओळखली जाते. 11 दिवस पाळणूक करून नेमे गावातील लोक तर 21 दिवस किंवा महिनाभर अगोदरच पूर्णपणे मच्छी, चिकन, मटण वर्ज्य करतात आणि या जत्रेला येतात. अशी सुंदर जत्रा. आणि त्याचबरोबर दशावतारांना पण तोच नियम हा, म्हणजे कोणी येऊ दे त्याला हा नियम लागूच होणार. आता आम्ही या ठिकाणी जत्रेमध्ये भजी घेऊन परतीचा प्रवास करतोय. परतीच्या प्रवासावेळी या ठिकाणी सातेरी देवस्थानाची पंचायतन या कलयामलयाच्या भेटीला जात आहे. हा असा सुंदर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर. या मंदिराबाबत सविस्तर माहिती हवी असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.